जय शिवराय मित्रांनो आज आहे तेवीस ऑक्टोबर पण आपण आज उद्या चोवीस ऑक्टोबरचा अंदाज पाहणार आहोत चोवीस पासून तर आपण डायरेक्टली या महिन्याचा शेवटपर्यंत वातावरण कसं राहील या संदर्भात पाहणार आहोत चोवीस ऑक्टोबरच्या कापूस वेचणी किंवा कामाचं नियोजन सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात प्रत्येक जिल्ह्याचं त्यामुळे जे कोणी नवीन असाल त्यांनी साडेसात वाजता आपल्या लाईव्हला दररोज हजर राहायचा आहे ज्यामुळे आपल्याला दिवसभर महत्त्वाचं हे सुद्धा आहे की उद्या राहणार आहे पावसाच्या सरी पहाटपासूनच काही विभागामध्ये पा काही, विभागा काही तालुक्यांमध्ये असणार आहेत तर तेही पाहूयात आणि विशेषत जे कोणी नवीन असतील त्यांनी फॉलो करून ठेवा जेणेकरून तुम्हाला लाईव्हची नोटिफिकेशन पाहायला मिळतील फॉलो बटन तुम्हाला माहितीच आहे दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना ज्यामध्ये सांगली सोलापूर पुणे कोल्हापूर त्यामध्ये मराठवाड्यातील लातूर बीड परभणी जालना अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर नाशिक मुंबई कोकण किनारपट्टीसह या सगळ्या भागांमध्ये पहाटेच वातावरण खराब असणार आहे आणि सकाळच्या वातावरणामध्ये पावसाच्या सरी देखील कमी अधिक प्रमाणात काम असणार आहे तत्पूर्वी हा चोवीस ऑक्टोबर बद्दल आपण जाणून घेतोय पण रात्री आजही तेवीस ऑक्टोबरला काय होईल एका मिनिटामध्ये हे आवळून घेऊयात पुण्यासारख्या ठिकाणी पाऊस चालू झालाय पुणे सोलापूर सांगली लातूर देखील हो रात्री काही ठिकाणी पश्चिमेकडील भागांमध्ये अंबाजोगाई केस परिसरामध्ये बीड जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी रात्री बेरात्री पावसाच्या सरी कोसळणार आहेत नाशिक जिल्ह्यातल्याही दक्षिणेकडील भागांमध्ये पाऊस असणार आहे पश्चिम महाराष्ट्रात हा पाऊस संध्याकाळी आगमन करतोय आणि तेलंगणा मार्गे येणारं बाष्प हे पहाटेच्या वेळेला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही बहुतांश ठिकाणी पावसाच्या सरी कोसळणार असणार आहे उद्या सकाळी उठलं की पाऊसच दिसेल अशी परिस्थिती सोलापूरच्या धाराशिव परिसरामध्ये काही ठिकाणी त्यामध्ये कडाष्टी परिसर श्रीगोंदा अहिल्यानगरचा बहुतांश भाग जो काही दक्षिणेकडे मरतोय आणि त्यानंतर पुणे परिसरामध्ये हा पहाटे येणारा पाऊस असेल ज्यामुळे दिवसभराच्या कामाचं नियोजन कोलमडू शकतं उद्या सूर्यदर्शन फार तर फार खूप कमी असणार आहे त्यामध्ये मराठवाड्यातले सर्व तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचाही समावेश आहे आणि बुलढाणा देखील जळगाव दक्षिण बुलढाणा दक्षिण विदर्भातही अनेक ठिकाणी सूर्यदर्शन उद्या नसल्यास जमा आहे म्हणजे चोवीस ऑक्टोबरला दुपारनंतर पावसाच्या सरी कोसळणार आहे त्या बऱ्याच ठिकाणी अतिशय विजांच्या कडकडामध्ये असणार आहे मी प्रत्येक जिल्ह्यांचं वेळेनुसार बघतोय थोडस लक्षपूर्वक आहे का नागपूर जिल्ह्यातल्या सावनर कटोल या भागासह अनेक ठिकाणी उद्या मेघगर्जनेचा पाऊस होणार आहे हिंगोली वाशिम मध्येही उद्या पावसाचे लढाळ बनणार आहेत पश्चिम महाराष्ट्राला म्हणजे सांगली सारख्या ठिकाणी पासून ते छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांपर्यंत नाशिक जिल्ह्यासह आलेल्या नगर जवळपास बऱ्याच ठिकाणी पुण्यासह अतिवृष्टी काही ठिकाणी वादळी वारे काही ठिकाणी भाग बदलतच्याही व्याप्तीपेक्षा मोठा पाऊस या पश्चिम महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व जिल्ह्यांना असणार आहे यामध्ये सोलापूर सांगली कोल्हापूर बरोबरच अहिल्या नगरचा पुण्याचा आणि नाशिक क्षेत्राच्या दक्षिण पूर्व भागांचा समावेश यावेळी जास्त असणार आहे तर जालन्यातल्या भागांमध्ये उद्याच्या दिवस भाग बदलत पद्धतीनं म्हणजे एकवीस तारखेसारखा पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते थोडे गाव बदलून आणि थोडासा तालुका काही ठिकाणी व्याप्तीचा जास्त आहे तर हे झालं खानदेश सॉरी हे झालं पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यासाठी कारण की काही गोष्टी सकाळी काही गोष्टी चार पाच वाजता अशा पद्धतीनं थोडं कमी प्रमाणात काव्या असणार आहे पण रात्र जे आहे ही धुळ्यासाठी दिवस त्याच्या वेळा जास्त प्रमाणात असेल उद्या मेहकर खामगाव चिखली या भागातही मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढणार आहे म्हणजे चोवीस ऑक्टोबरला मात्र धुळ्याचा अनेक भाग पावसाच्या जोरावरती अलर्ट वरती असणार आहे यामध्ये पश्चिम महाराष्ट्र जवळपास चोवीस तारखेपण सगळ्यांना सांगितलेले आहे व्याप्ती सत्तर ते ऐंशी टक्केची आहे पश्चिम महाराष्ट्राची विदर्भाची व्याप्ती उद्याच्या दिवस चाळीसच्या आसपास राहील कर्नाटकमध्ये सलग तीन ते चार दिवस म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस कायम असेल हाच पाऊस सव्वीस सत्तावीस नंतर वरती सरकणार आहे तो एमपीकडे जाणार आहे त्यामुळे एमपी मध्ये पाऊस असल्यामुळे खानदेश आणि विदर्भ बरेच दिवस पाऊस अडकून राहील हा पाऊस काय मान्सूनचा नाही परतीचा मान्सून निघून गेलाय सायक्लॉनिक सिस्टीम किंवा चक्रीवादळाच्या प्रभावामुळे हा पाऊस अडकण्याचे चान्सेस जास्त आहे त्यामुळे नागपूर चंद्रपूर यासारख्या भागाबरोबर अकोला अमरावती त्यानंतर जळगाव धुळे बुलढाणा या भागाबरोबरच खानदेश संपूर्णत नव्वद पर्सेंट एवढी व्याप्ती येणाऱ्या चोवीस चो तारखेला काही प्रमाणात धुळे वगैरे भाग त्यानंतर था पंचवीस तारीख अनेक ठिकाणी नंदुरबारचे सगळे तालुके पंचवीस आणि सव्वीसला व्यापून जातील आणि या सुद्धा भागांना जे फोन आले होते मला आम्हाला पाण्याची आवश्यकता आहे आणि काही कापूस उत्पादक शेतकरीमध्ये आम्हाला बिलकुल गरज नाही अशा दोन्हीच्या प्रश्नांना मात्र काहींना नाराजी आणि काहींना दिलासा करत हा पाऊस सगळ्यांनाच कदरून टाकणार आहे म्हणजे येणाऱ्या सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत विदर्भ आणि खान्देश कदरल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती मान्सूनच्या नंतर येणाऱ्या अवकाळी पावसाची या भागामध्ये असणार आहे तर जालना उद्या पण आहे रात्रीच्या वेळेपर्यंत मेघगर्जनेचा पाऊस असणार आहे अंबड शहागड पैठण गंग, गंगापूर या भागासह जे काही पाथर्डी नेबासा हे परिसर सुद्धा या पावसाच्या रडावरती येतात एक एक तालुका आपण घेऊयात का काही अडचण नाहीये पण चोवीस तारीख ही पश्चिम महाराष्ट्र आणि खान्देशच्या मालेगाव धुळे ह्या नाशिक क्षेत्राबरोबरच अनेक ठिकाणी आहे आता थोडक्यात एका मिनिटामध्ये पश्चिम महाराष्ट्राचं अवरून घेतो मग आपण विदर्भाकडे आणि मराठवाड्याकडे थोडं लक्ष घालूयात तर बघा चोवीस तारीख सकाळी काही ठिकाणी दुपारी काही ठिकाणी अशा प्रकारची व्याप्ती जरी असली तरी अहिल्या नगर सर्व दूर सारखंच आहे दहा वीस टक्के भाग सुटला त्याला आपण सर्व गणती करू कारण की तो नंतर नंतर पण इथे येणारा पंचवीसला पण येणार आहे तर चोवीस तारखेला जवळपास अहिल्यानगर सोलापूर कोल्हापूर सांगली पुणे परिसर सर्वदूर अहिलनगर सर्वदूर जवळपास छत्रपती संभाजीनगर जर आपण बघितला कन्नडचा भाग सर्वदूर राहील त्यानंतर वैजापूर नाशिक क्षेत्र देखील जवळपास सर्व दूरच राहील सात टक्के सत्तर टक्के व्याप्ती आहेस मात्र धुळे आणि साखरेला वादळाची भीती जास्त आहे त्यामुळे ह्या कार्य ह्या कार्य पावसाळ्यामध्ये ज्यांचे शेड असतील त्यांनी थोडे मजबूतपणे हे करून ठेवा आणि या पद्धतीने विशेषतः पाऊस हा असणार आहे त्यानंतर अकोला अमरावतीमध्ये सुद्धा मध्यरात्रीपर्यंत मेघगर्जनेसह पाऊस आगमन करणार आहे चोवीस तारीख मी आता कम्प्लिटली सांगितलेले आहे त्यामध्ये नांदेडचाही समावेश केला हिंगोली वगैरे भागाचा केलाय आता पंचवीस जी तारीख येते म्हणजे एक्झॅक्टली शनिवार येतोय या शनिवारी सुद्धा पाऊस काही कमी नाही संपूर्ण जिल्हे नागपूर चंद्रपूर अकोला अमरावतीसह अनेक भागांमध्ये दुपारच्या वेळेला काही ठिकाणी सकाळच्या वेळेला काही ठिकाणी कदाचित तुम्हाला पंचवीस तारखेला दहा दिवसभर राहील कामं देखील करता येईल याची शक्यता खूप कमी आहे पण ह्या तारखेला रात्रीपर्यंत अनेक भाग त्यामध्ये सोलापूर वाहुणी ते नदीला पाणी येईल अशी परिस्थिती आहे ठीक आहे यामध्ये नागपूर सुद्धा परत एकदा घेतला जातोय नागपूर सुद्धा पंचवीस तारखेला आहे छत्रपती संभाजीनगर पासून कन्नड सिल्लोड भोकरदन जाफराबादचा देखील यावेळी समावेश पंचवीस तारखेला आहे रात्रीपर्यंत आहे नाशिक जिल्ह्याच्या जवळपास सर्वच तालुक्याला ह्या भागाची परिस्थिती आहे मराठवाड्यातल्या लातूर मधल्या सर्वदूर अं नांदेड देखील बऱ्याच ठिकाणी जालना सर्वदूरची नोंद होण्याचा का अंदाज आहे अंबड शहागड पैठण गंगापूर सह गंगापूर सह अनेक भाग म्हणजे मंठा घनसावंगी पट्टा पट्टा हे देखील भाग रोज थोडे भाग बदलत पद्धतीने कुठे मोठे पडतोय पण चोवीस आणि पंचवीस बऱ्याच ठिकाणी आहे चोवीस पक्षा पंचवीस जास्त आहे अंबड गणसावंगी पट्ट्यामध्ये सुद्धा जळगाव ह्यावेळी अतिवृष्टीच्या रडारवरती पंचवीस तारखेला मात्र नक्की येतोय यामध्ये धुळेचा सामावेश पुणे आहे नाशिक छत्रपती संभाजीनगर आहे आणि एक्झॅक्टली सेम अहिल्या नगरसह सांगली सोलापूरचा भाग पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण भाग हा ह्या दोन दिवसामध्ये व्यापला जाईल यामध्ये काही भाग सोडेल का तर नक्कीच सोडणार आहे दहावीस टक्के भाग सोडतोय जवळपास चारशे ते तीनशे गावं सुटू शकतोय चार पाचशे गावं प्रत्येक जिल्ह्यामधले कमी प्रमाणात पेनवलता किंवा बारीक बुलबुलमध्ये येऊ शकतो पण अनेक भाग पेनवलतेपेक्षाही जास्त प्रमाणात येण्याची शक्यता आहे त्यामुळेच आपण याला ऐंशी टक्क्याची व्याप्ती असं नाव कालच्या व्हिडिओमध्ये पण दिलेलं आहे यावेळी नागपूर थोडा लाडक्या झालाय नागपूरच्या अनेक भागांमध्ये हा पाऊस मेघगर्जनेसह पडतोय आणि ही परिस्थिती यांना ह्या दोन दिवसात पाहायला मिळेल ठीक आहे तर अशा प्रकारच्या ह्या पावसाच्या सिस्टम्स महाराष्ट्रामध्ये बनलेल्या आहेत आता आपण थोडं सव्वीस तारखेबद्दलही बोलूयात पण पंचवीसची ची व्याप्ती आपण थोडी पूर्णच करूयात तर यवतमाळ जिल्हा पंचवीस तारखेला आहेच काही प्रमाणात का महिना पण आहे चंद्रपूर मात्र अनेक ठिकाणी मुसळधारीचा इशारा आहे हिंगणघाट वर्धा हा भाग देखील याच्यामध्ये अकोला अमरावती अनेक भाग छिदुळ्यासह जळगावसह याच दिवशी पाऊस आगमन करतोय एमपीकडे बुरहानपूर ह्या भागाकडे देखील याच दिवशी पाऊस आगमन करणार आहे मात्र साता राहा सह, सह, सा सोलापूर सांगली सातारा हा भाग बऱ्याच ठिकाणी परभणीसह जाण्यासह घेतो आहे तर आता सव्वीस तारीख काय पराक्रम करते देखील पाहूया कारण की सव्वीस तारीखीचा पाऊस काही ठिकाणी जोर ओसरल्यासारखा वाटणार आहे त्यामध्ये सोलापूर कोल्हापूर सांगलीचा समावेश असेल कारण की कर्नाटकचा पाऊस सव्वीस तारखेपासून काही भागांना सोडण्याचा अंदाज आहे आणि याच भागांमध्ये सोडल्यामुळे सव्वीस तारीख भोकरदन जाफराबादला अनेक ठिकाणी अतिवृष्टी मोजक्या भागांमध्ये पण मुसळधार अनेक ठिकाणी तर दमदार ते, ते चांगल्या पद्धतीचा पाऊस या भागांमध्ये असेल मकाचे काम हो तुम्हाला काही प्रमाणात उद्या करता येतील पण ते गोळा करण्याची कामं करता येईल खळे वगैरे करण्याची कामं हो शक्यतो करू नका नांदेडला देखील सव्वीस तारीख हिंगोलीला देखी देखील सव्वीस तारीख अं वाशिम यवतमाळ देखील सव्वीस तारीख जवळपास विदर्भ सगळ्या जिल्ह्यांना पंचवीस आणि सव्वीस तारीख देण्याचा मी प्रयत्न करतोय मराठवाड्यातला पाऊस सव्वीस तारखेला आहे पण काही ठिकाणी तो दुपार नंतर कमी होण्याचा अंदाज असेल मग मराठवाड्यातला कोणता भाग कमी असेल तर त्यामध्ये सरळ सरळ सांगण्याचा प्रयत्न करतोय धाराशिव आणि बिडचा पश्चिमिकडेल म्हणजे कडाष्टी वगैरे भागच थोडाफार सव्वीस लाख कमी असेल म्हणजे कमी म्हणण्यापेक्षा चोवीस पंचवीस ला जास्त आहे एमपीकडे जे काही सिस्टम सरकत आहे बुरहानपूर असेल या भागाकडे खंडाळावर आपण एमपी संपूर्ण दौरूयात कारण की तिकडे ते पूर्ण सिस्टम जायला लागले तर याच्यामुळे थोडासा मराठवाड्याच्या पश्चिमेकडील मराठवाड्यातला मध्य महाराष्ट्रात भाग कमी होते पण परभणी कमी नाहीये जालना कमी नाहीये लातूर कमी नाहीये नांदेड सुद्धा कमी नाही आणि हिंगोली वगैरे नाहीये तर एकंदरीत खानदेश आणि विदर्भ हे लक्षात घ्या की यांना या भागामध्ये परिस्थिती पवन पाटील मी तुमच्या उत्तर देतोय तर जनवारे जळगावचे घरीच आणा पंचवीसला आणि सव्वीसला ला घरी आणा कारण की परिस्थिती थोडी जळगाव छत्रपती संभाजीनगर कन्नड सिल्लोड भोकरदन जाफराबाद पासून बोधवड परिसर सुद्धा चिखली मेहकर खामगाव सह अनेक पातूर बाळापूर हे जे काही भाग येत आहेत मेहकर हे परिसर लोणार परिसर ठीक आहे जिंतूर परिसर हे जे काही भाग येतात हे चोवीस पासून पुढे म्हणजे पंचवीस सव्वीसला देखील अनेक जास्त प्रमाणात आहे आणि कुणाचंही नुकसान होऊ नये ह्या हेतूने आपण हा, हा लाईव्ह घेत असतो त्यामुळे प्रत्येक लाईव्हला ला साडेसात वाजता या टाइमिंग तिचा आहे पाऊसही तोच आहे फक्त जे काही बदलून सांगायचे म्हणजे किती याच्यामध्ये अनेक प्रकारे कवर होऊ शकतात या पद्धतीने हा अंदाज आपण दिलेला आहे आता उद्या तुमच्या कमेंट्स कडे कमेंट देखील घ्यायला मला परवानेला देखील दादा दोन चार दिवस पाऊस आहे विनाकारण कमेंट करू नका माहिती दिली आहे तालुका दिलाय ठीक आहे वाशिमला देखील पाऊस आहेच उद्यापासून थोडा बदल आणखी होते सकाळपासून वातावरण आपल्या भागामध्ये खराब राहणार आहे उद्या सोलापूर सांगली या भागात पाऊस जास्त आहे जालना वगैरे अहिला नगर सुद्धा उद्यापासून म्हणजे चोवीस ऑक्टोबरचा पाऊस आहे धुळ्यामध्ये वातावरण मात्र धक्कादायक पद्धतीचं आहे म्हणजे वारं काहूर सुटण्याची भीती आहे नंदुरबार सुद्धा काही प्रमाणात का होईना पण याच पावसामुळे अनेक ठिकाणी परेशानी होऊ शकते अशा पद्धतीचा पाऊस नंदुरबार जिल्हा जळगाव बुलढाणा जिल्हा अहिल्यानगर जालना छत्रपती संभाजीनगर नांदेड परभणी बीड जिल्हा सह कडाश भाग श्रीगोंदा पट्टा पुणे सांगली साताराचा भागांचा सा, आपण समावेश केलेला आहे सिलो आहे ना परभणी म्हटल्यानंतर सिलो आलं लहान हनमोन सर शंकर काळे सर तुम्ही मला वाटतं पाच मिनिटापासून आहात तुमचा हिंगोली चार वेळेस घेतलाय तर पाऊस तुम्हाला आहे भोकरदन देखील जुनेच सर तुम्हाला जवळपास चांगल्या पावसाची मी देईल पण चोवीस पंचवीस अनेक भागांमध्ये आपल्या पाऊस होणार आहे म्हणजे उद्याच पासून नांदेडला देखील आहे थांबायचं असतं पेयंत थांबू शकता कारण की मी हे तुमच्यावरती सोडलेलं आहे मागच्या वेळेस थांब म्हटलं तुम्ही पेरून घ्या आम्हाला थांबा लावता बघा माझ्या पेरण्याची पद्धत माझ्या लोकेशनचा अंदाज मी परफेक्ट कळलेला असतो मी एक दिवस पूर्ण घातलेला असतो पण संपूर्ण भागांचा अंदाज काढण्यासाठी किंवा प्रत्येक जिल्ह्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ खूप लागतो मला एक चोवीस तास जरी बसलो मी तर एक एक गावाचा अंदाज नाही लावता येणार ना, इतकं कठीण असतं ते मला काय माझं नुकसान जरी झालं तर ज्वारीचं नुकसान म्हणजे हायबार वगैरे मी अजून जास्त प्रमाणात तेरला नाहीये तेजला उद्याचा पाऊस आहे मित्र आजही पडला काही ठिकाणी वर्धा मध्ये सुद्धा मी सव्वीस तारीख चोपडे सर तुम्हाला पण चोवीस पंचवीस देखील आपल्या भागामध्ये भाग बदलत पद्धतीने चांगलाच आहे शिवाजी जाधव सर आपल्या भूकृदची अनेक ठिकाणी वाहुनी पावसाची नोंद हा सव्वीस पंचवीस ला करणार आहे पण उद्याची चोईस बी काही कमी नाहीये थोडीफार अजून बाग ते वाढणार आहे बदनापूर उद्याच पाणी आहे आपल्या भागामध्ये पवीन शिंदे सर ज्यांना वाहुनी पावसाची नदीमध्ये पहिलेच पाणी आहे अशा शेतकऱ्यांनी आपले जनावर सुरक्षित ठिकाणी हे तीन दिवसामध्ये हलवायचे आहेत ठीक आहे फुलंब्री छत्रपती संभाजीनगर उद्यापासून वाढते जोर सकाळपासून वातावरण हे खराब आहे वाशिम मालेगाव देखील पाऊस आहे तुम्हाला पंचवीस तारीख देण्याचा प्रयत्न करेल पंचवीस आणि चोवीस आहेच पण आपल्या भागामध्ये सव्वीस सत्तावीस पर्यंत पाणी राहणार आहे आ, वीश, वीश हा महिना कंप्लीटच करेल पाऊस भाग बदलत पद्धतीने व्हायला थोडस दक्षिण महाराष्ट्राचं टेन्शन थोडं कमी करून टाकेल कारण की आता कर्नाटक मधनं पाऊस हा उत्तरेकडे भरती सरतोय आणि त्यामुळे विदर्भ देखील बऱ्यापैकी घेणार आहे बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न मिटवणार आहे म्हणजे ना पाणी पुरत नाही कितीही पाऊस पडला तरी पाणी पुरवत नाही अशा शेतकऱ्यांसाठी वरदान ठरेल पण एक गोष्ट सांगतोय की ला आणि ही जी काही पद्धत आहे पॅसेफिक महासागरातील ती अजून एक महिना कमी होणार नाही त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात सुद्धा ही परिस्थिती अवघड आहे नक्की सर सातबा सांगणं शक्य नाही <laughs> दिनेश वागचरे सर तर तालुका सांगत झाला अहिल्यानगर नगर अकोले आहे तुमच्या अकोल्याला उद्या पण पाणी आहे आणि आजही काही ठिकाणी झालाय तर बघा चोवीस पंचवीस मोठी आहे तुमच्याकडे सव्वीस सुद्धा राजूर परिसरात मी पंचवीस सव्वीस देतोय दोन्ही दो तारखा चांगल्या आहेत पण तुम्हाला चोवीस तारखेला देखील भाग बदलत पद्धतीने आहे म्हणजे उद्यापासून सोयगा सो सुद्धा सेम पाथरीला आजही काही ठिकाणी ढगा आले पडलाय एक दोन ठिकाणी पण एक सांगतोय तुमच्या भागामध्ये उद्यापासून जोर वाढतोय साहेब माझा वेळेवर की वा हवा असणार का दादा मला तुमचा तालुकाच नाही काय उत्तर देणार नाही हवा तर काय सगळ्या ठिकाणी नसते अतिशय भयंकर गर्मी असलेल्या भागामध्ये हवा नक्की येते अंजनगाव सुरी तुमची इच्छा सव्वीस लाख कम्प्लिटली पूर्ण होईल पण पंचवीसचा आणि ह्याचा सव्वीसचा पाऊसही आहे उद्या सुद्धा काही ठिकाणी स्थानिक वातावरणासारखा पडेल नरेश बांदरगे म्हणतात वातावरण कधी चकारट होईल अशी परिस्थिती मॉडेलनुसार नुसार सध्या नाहीये आणि विशेषत वातावरण हे पुढील आठवड्यामध्येही चकाट आहे पण त्यामध्ये ढग येणं गरमी राहणं हे सुद्धा असणार आहे थंडीच्या बाबतीत हार पद्धाने चांगलंच गार केले बघूयात त्याच्याबद्दलही जी थंडी एमपी पर्यंत आली ती तिथूनच माघार फिरल्यासारखी झाली आहे त्यामुळे थंडीसाठी अजूनही आपल्याला किती का वाट बघावी लागेल याचा रिपोर्ट आपण हा पाऊस गेल्याच्यानंतर नंतर काढणार आहोत मी सांगितलं उद्या पाणी आजही दक्षिण साईडला पडलाय ठीक आहे अशा पद्धतीने उद्या वाढ होणार आहे सकाळपासून वातावरण उद्याचं खराब आहे सकाळपासून सूर्यदर्शन खूप कमी प्रमाणात आहे राजाभाऊ तिडकी हातळीकर तुमच्याही भागामध्ये उद्यापासून पावसाचा जोर वाढतोय कदाचित संध्याकाळपर्यंत तुमच्याकडे अनेक ठिकाण पाणी पंचवीस सव्वीस सत्तावीस या तिन्ही तारखा आपल्या भागामध्ये आहे